आपण आज आहोत गुजरातमधील कुबेर भंडारी या तीर्थक्षेत्राजवळ, म्हणजे तीर्थक्षेत्रामध्ये आलो. या ठिकाणी महाराष्ट्रातील खूप सारे भाविक हे अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला या ठिकाणी येत असतात. महाराष्ट्रातून येत आहेत, संपूर्ण देशातून येत आहेत. नर्मदा मातेची परिक्रमा करणारे जे काही भ-, भक्त आहेत, जे परिक्रमावासी आहेत, ते या ठिकाणी येऊन राहतात, दर्शन घेतात. त्यांना राहण्याची आणि जेवणाची एकदम अत्यंत व्यवस्थित सुविधा या ठिकाणी केलेली आहे. मुख्य ठिकाण आहे कुबेर दादांचं. तो कुबेर दादांचं जे ठिकाण आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही जेही संकल्प मनात घेऊन या ठिकाणी येत आहेत तो संकल्प या ठिकाणी दादांपुढे बोलतायत, बोलल्यानंतर तो संकल्प या ठिकाणी पुरा होतोच. पुरा होत असल्यामुळे या ठिकाणी पाठीमागे बघू शकता जी गर्दी आहे ती त्याचं ते द्योतक आहे की या ठिकाणी एवढी गर्दी आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करायचा आहे. प्रवेश करण्याच्या आधी तुम्हाला नर्मदा मातेच्या मातेमध्ये स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर या ठिकाणी मुख्य मंदिरात यायचं. आल्या आल्या पहिल्यांदा बारा ज्योतिर्लिंग जे आहे ते या ठिकाणी आहेत. बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग आहे. पूर्ण चक्कर मारून दर्शन घ्यायचं आहे. दर्शन घेतल्यानंतर जसंही तुम्ही पुढे जाणार आहात तर पुढे जात असताना तुम्हाला नर्मदे हर नर्मदे हर असा हा काही कुबेरदादांच्या मंदिराचा परिसर आहे. जसंही तुम्ही पुढे जातात या ठिकाणी मेन कुबेरदादांचं मंदिर आहे. तर हा कुबेरदादांच्या मंदिराचा कळस तुम्ही बघू शकता. खूप सारे मंदिर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. ह्या बाजूला सुद्धा मंदिरे भरपूर आहेत. महाकाली मंदिर असं सांगितलेलं आहे की दादांचं दर्शन घेतल्यानंतर जी गुफा आहे महाकाली मंदिराची तिथे दर्शन घेतल्याशिवाय तुमची या ठिकाणी ही यात्रा जी आहे सफल होणार नाहीये. त्याकरता तुम्हाला या ठिकाणी महाकालीचं जे मंदिर आहे त्याचंही दर्शन घेणं गरजेचं आहे. तर आपण जाऊया गंगा तीर तटावरती, नर्मदा खाली जर आपण जसं खाली जातोय नर्मदा मैयाच्या जे पात्र आहे तिकडे जात असताना आपल्याला या ठिकाणी एक गुफा आहे, म्हणजे मंदिर आहे. तर त्या ठिकाणी महाकाली मंदिर आहे, बघू शकता. तिथं स्पष्ट लिहिलेलं आहे, कुबेर जी के दर्शन, महालक्ष्मी के दर्शन और माँ नर्मदा जी के दर्शन, श्री गणेश जी के दर्शन, गुफा में दर्शन, हे सब दर्शन यहाँ पे आके करना जरूर है. म्हणजे हे सर्व देवांचे दर्शन तुम्हाला घ्यायचे, त्याच वेळेस तुमची यात्रा ही सफल होणार आहे. कुबेर दादांचं दर्शन वर घेतलंय, इथे समोर गणेश आहे, गणेश जी के दर्शन आहे. माँ नर्मदा पुढे पुढे दाखवतो आणि महालक्ष्मी जी आहे ते महाकाली त्यांचं हे या ठिकाणी दर्शन आहे गुफेमध्ये. आता आपण थेट जाऊया नर्मदा मैयाच्या तटावरती.
जसं आपण महाकालीच्या गुफेतून बाहेर निघतोय, या ठिकाणी तुम्हाला नर्मदा मैयाचं तट हे लगेच तुम्हाला दिसेल. बघा, अवघे काही पायऱ्या तुम्हाला उतरायच्या आहे. उतरल्यानंतर या ठिकाणी लगेच तुम्हाला नर्मदा मैयाचं पात्र, विशाल असं पात्र, ज्या मैयेने संपूर्ण भारतातील लोकांचे कष्ट दूर करण्यासाठी आजपर्यंत अनेक साक्षात्कार चमत्कार केलेले आहेत, तीच ही मैया असून तिचं हे महाकाल विशाल पात्र आहे. अतिशय संत गतीने पाणी वाहत आहे. या ठिकाणी भाविक आल्यानंतर प्रथमतः या नर्मदा मैयेमध्ये स्नान करतात. स्नान केल्यानंतर मग दर्शन घेतात. आज अमावस्या असल्याने गर्दी आहे या ठिकाणी. विशेष करून महाराष्ट्रातील संपूर्ण मराठी कुटुंबातील लोक या ठिकाणी जास्त करून तुम्हाला बघायला त्या ठिकाणी कुबेर भंडारी या ठिकाणी बघायला मिळतील. इतर राज्यातील लोक हे तीर्थक्षेत्र करीत असताना, तीर्थयात्रा करत असताना या ठिकाणी येतात, पण महाराष्ट्रातील लोक हे स्पेशल अमावस्येच्या दिवशी या ठिकाणी कुबेर भंडारीला येत असतात. हा नर्मदा मैयाचा जो काही तट आहे, मैया आहे, ते बघून घ्या.
कुबेर धाम है ये जो पंचायती अखाड़ा श्री निरंजनी का है, जिनका ऑल India में सिद्धपीठ बहुत सारे मंदिर हैं, जहाँ पे हम लोग का काम है धर्म के प्रति लोगों को सचेत करना,
Low battery, please charge.
जागृत
जागृत करना और लोग इनका लाभ उठा सके कि धर्म में कैसे कैसे किया जाता है।
हिंदू धर्म बचा रहे और बढ़े और उसके
हाँ, हरिद्वार चले जाओ, चाहे उज्जैन जाओ, चाहे नासिक जाओ, सब जगह आपको हम लोग के मंदिर मिल जाएंगे। पौराणिक मंदिर मिलेंगे, नए नहीं मिलेंगे बनाए हुए।
Low battery, please charge.
जो पुराने होंगे पाँच हजार वर्ष, दस हजार वर्ष पुराने मंदिर होंगे।
भक्तों के लिए कुछ बोलना चाहेंगे गुरुजी?
भक्त के लिए यही बोलेंगे, आओ श्रद्धापूर्वक दर्शन करो, भाव लगाओ और कृपया इसको टूरिस्ट पैलेस ना बनाओ। आओ दर्शन करो, सेल्फी मत खींचो, फोटो मत खींचो, दर्शन करो, जो भी महिमा है जानो और उसके बाद आशीर्वाद लेकर निकल जाओ।
धर्म के बारे में कुछ कहना चाहेंगे, जो हमारा धर्म अभी है
Low battery, please charge.
देखो, सनातन धर्म जो है, जिसको अपनाओगे तो आपके घर में सुख शांति सब रहेगा।
उसके बारे में?
हम लोग के शास्त्र आज से नहीं है, पौराणिक है, शुरू से चला आ रहा है। लेकिन लोगों को अब समय नहीं है कि धर्म में क्या है। सुबह उठे, हल्का भगवान को नमस्कार किए, चल दिए।
तो यही कहेंगे, भाव से पूजा करो, आपको लाभ मिल जाएगा।
गुरुजी, हम आपको श्रद्धा भाव से क्या क्या नाम से पुकार सकते हैं?
Low battery, please charge.
और मेरा नाम छोटा सा है, कुबेर जी के सेवादार हैं, बस यही कहेंगे। अभयगिरी नाम हुआ मेरा।
अभयगिरी जी, गुरुजी का नाम अभयगिरी महाराज है। ये आपको कहाँ मिलेंगे सर गुरुजी आप?
हम यहीं पे मिलेंगे आपको कुबेर धाम में, करनाली में,
कुबेर धाम करनाली में महाकाली का गुफा है, गुफा में।
गुफा में ही मिलेंगे, यही आश्रम में मिलेंगे आप।